मात्र तेरा जून पासून तिकडे पाऊस वाढणार, तेरा चौदाला वाढणार आहे. मात्र सोळाच्या नंतर म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात त्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. सोळा जून पासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सोळा ते जूनचा पाऊस हा महाराष्ट्रात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळ्या विभागामध्ये पडत जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं ते वीस जून पर्यंत सगळीकडे थोडा थोडा पाऊस पडत जाणार आहे, पण जोराचा पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. काय झालं, बरेच शेतकऱ्याचे फोन आले की आज पाऊस नाही आला. तर तुम्हाला सांगतो, मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं सांगितलं होतं की सात आठ नऊ दहाच्या जूनमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे, तर तसंच पाऊस पडायला आहे. आणि आज देखील दहा जून आहे आणि आज देखील तसाच पाऊस पडला. अकराला थोडा वाढत जाणार आहे, बाराला आणखीन वाढणार आहे, तेराला परत वाढणार आहे आणि त्याच्यानंतर चौदा ते वीस आणखीन खूप वाढणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगताना तुम्ही सांगितलं होतं की भाग बदलत पाऊस पडणार आहे, पण शेतकऱ्यासाठी फायदेशीर असणार आहे. उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनीमध्ये ओल असेल तर त्यांनी काय करा, तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घेऊ शकता. कारण की काय झालं की यावर्षी इतका पाऊस पडला की जमिनीमध्ये आज आम्ही स्वतः प्रॅक्टिकली पेरताना अशा चिळकांडी मारू लागली जमीन. म्हणजे यावर्षी जरा म्हणजे काय झालं की तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या, पेरणी करायची का नाही करायची. पण जमिनीमध्ये ओल असले तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता.